ताडगोळ्याबद्दल तुम्ही ऐकलंही असेल आणि ताडगोळा तुम्ही पाहिलाही असेल, पण हा ताडगोळा शरीरासाठी जितका फायदेशीर आहे तितकाच नुकसानकारक सुद्धा आहे बरं का. कसं काय, तर चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. ताडगोळा हा पोषक तत्वांनी भरपूर असतो. वरून टणक तांबड किंवा हिरवं कवच आणि आत दुहेरी पांढऱ्या रंगाचा हा ताडगोळा असतो. त्याच्याही आत थोडंसं गोड किंवा तुरट पाणी, जे नारळ पाणीच असतं, पण फक्त चवीपुरतं. या ताडगोळ्याला ice apple देखील म्हटलं जातं. ताडगोळ्यामध्ये vitamin B12, iron, potassium, zinc, phosphorus आणि कॅल्शियम सुद्धा असतं. ही सर्व पोषक तत्व शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहेत. यामध्ये मुबलक प्रमाणात व्हायटमिन सुद्धा असतात. हे फळ डायबिटीजच्या रुग्णांसाठी सुद्धा खूप आवश्यक मानलं जातं. या व्यतिरिक्त ताडगोळ्याचे अनेक फायदे आहेत, ते आता आपण जाणून घेऊयात. नंबर 1, उन्हाळ्यामध्ये हे फळ शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतं आणि शरीराला थोडासा थंडावा देतं. डिहायड्रेशन पासून जर बचाव करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही ताडगोळा खाऊ शकता. ताडगोळ्याचा ज्यूस जर तुम्ही रोज सकाळी प्यायला तर त्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता पूर्णपणे दूर होईल. नंबर 2, ताडगोळ्यामध्ये व्हिटॅमिन B12 आढळून येतं, जे ॲसिडिटी पासून सुटका करायला खरं तर मदत करतं. नंबर 3, हाय कॅलरी असल्यामुळे ताडगोळ्याचं सेवन उन्हाळ्यामध्ये शरीराला जाणवणारी अस्वस्थता आणि थकवा दूर करतं. हे फळ खरं तर इन्स्टंट एनर्जी लेवल वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतं. नंबर 4, गरोदर महिलांना सतावणाऱ्या बद्धकोष्ठता किंवा ॲसिडिटी सारख्या समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे फळ खाऊ शकता, पण त्याआधी डॉक्टरांना विचारणं गरजेचं आहे. नंबर 5, ताडगोळ्यामध्ये पोटॅशियम जास्त असतं, कारण हे लिव्हर स्वच्छ करण्यासाठी आणि बॉडी डिटॉक्स करण्यासाठी मदत करतं. नंबर 6, मासिक पाळी दरम्यान व्हाईट डिस्चार्जची समस्या खूप जास्त वाढते. ही समस्या कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही ताडगोळा खाऊ शकता. यामधलं कॅल्शियम आणि फॉस्फरस तुम्हाला सर्व समस्यांपासून दूर राहायला मदत करतं. नंबर 7, ग्लायसेमिक लोड कमी असणारा ताडगोळा मधुमेह असणाऱ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. नंबर 8, हृदयाच्या आरोग्यासाठी ताडगोळा गुणकारी फळ आहे असं म्हटलं जातं. ज्यांना उन्हामुळे त्रास होतो किंवा उष्माघात होण्याचा त्रास होतो त्यांनी नियमितपणे जर ताडगोळा खाल्ला तर त्यांना नक्कीच फायदा दिसून येईल. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ताडगोळा कोणी खाऊ नये. सो ज्यांना दमा किंवा सर्दी खोकला आहे त्यांनी ताडगोळा खाणं पूर्णपणे टाळावं. तसंच ताप असणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा ताडगोळा खाऊ नये. शिवाय ताडगोळा खाल्ल्यानंतर त्यावर पाणी पिणं नेहमी टाळावं. मग आता ताडगोळा खाण्याची योग्य पद्धत कोणती? तर अनेक ठिकाणी ताडगोळ्याचं आईस्क्रीम तयार केलं जातं. ताडगोळ्यासोबत बर्फ किंवा दूध एकत्र केलं तर हे मिश्रण विषारी मानलं जातं. त्यामुळे ताडगोळा नुसता खाणं कधीही उत्तम. त्याचं मिल्कशेक किंवा इतर काही पदार्थांमध्ये रूपांतर करू नका. असं असेल तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच ताडगोळा खाऊ शकतात आणि त्याचे फायदे सुद्धा आपल्याला दिसून येतील. So that's all. या व्हिडिओमधून आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं इन्स्टा आणि फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.